नमस्कार मैत्रिणींनो, उन्हाळ्याची थोडीशी कुठे चाहूल लागली की लगबग चालू होते ती वाळवणीचे पदार्थ बनवण्याची. मी आज साबुदाणा आणि बटाट्यापासून पळी पापड बनवले आहेत. बघा, तळल्यानंतर किती खुसखुशीत कुरकुरीत असे पापड आपले तयार झाले आहेत. अजिबात तेलकटसुद्धा राहिले नाहीत. चला आपण आता हे पापड कसे बनवायचे ते पाहूया. तर पापड बनवण्यासाठी मी इथे एक वाटी साबुदाणा स्वच्छ करून घेतलेला आहे, साफ करून घेतला आहे, म्हणजे निवडून घेतलेला आहे. तर वजनी म्हणाल प्रमाण तर दीडशे ग्रॅम हा साबुदाणा आहे. पापड बनवण्यासाठी आपल्याला सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, आदल्या रात्रीच हा एक वाटी साबुदाणा मी घेतलेला आहे. तो चांगला तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुतला आहे. धुतल्यामुळे त्याच्यातला सफेदपणा असतो, पावडर असते, ती सगळी निघून जाणार आहे आणि आपला साबुदाणा स्वच्छ होईल. हे आपण रात्रीच केलेले आहे. आदल्या रात्री आपण हा साबुदाणा भिजत ठेवला आहे. भिजत ठेवताना काय करायचं, थोडंसं मोठंच भांडं घ्यायचं, जेणेकरून आपला साबुदाणा छान असा फुलतो की नाही पाणी टाकल्यानंतर, म्हणून आपण हे मोठं भांडं घेतलं आहे. आता हा रात्रभर आपण हा पाण्यामध्ये असाच भिजत ठेवून द्यायचा. यामुळे काय होणार आहे तर आपण जे पापड बनवणार आहोत ना ते मस्तपैकी हा साबुदाणा चांगला शिजला जाईल आणि पापड तयार होईल, तो मस्त फुलून येईल जेव्हा आपण तो तळतो तेव्हा. तर हे बघा, सकाळी उठल्यानंतर मी साबुदाणा पाहिला तर छान असा भिजला आहे. बोटाने मी दाबून बघितला तर मस्तपैकी तो क्रश झाला आहे. अशा प्रकारे आपल्याला साबुदाणा भिजवायचा आहे. तर आपण साबुदाणा ह्या वाटीने मोजून घेतला होता एक वाटी, तर ह्याच वाटीने आपण सहा वाट्या पाणी घेणार आहोत. एक मोठं पातेलं घ्यायचं आहे पापड बनवण्यासाठी, म्हणजे हे आपल्याला साबुदाणा शिजवायचा आहे की नाही त्यासाठी. तर सहा वाट्या मी यामध्ये पाणी घालून घेतलं आहे टोपामध्ये. त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे चवीनुसार, अंदाजे थोडं कमीच घालायचं आहे. आणि आपण जो भिजवलेला साबुदाणा होता तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता मी येथे दोन कच्चे बटाटे वापरणार आहे. बटाट्याचं सगळं साल काढून घ्यायचं आणि किसणीच्या साहाय्याने आपण हा बटाटा किसून घ्यायचा आहे. असा मोठा मोठा किस पडला पाहिजे, अशा पद्धतीने आपण हा किस करून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने सगळा बटाटा किसून घेतला आहे. किस तयार करून झाला आहे. आता मी काय करणार आहे, पाण्यामध्ये हा टाकून घेते आहे. पाण्यामध्ये टाकल्यामुळे काय होणार आहे तर आपला किस हा काळपट लालसर होणार नाही आहे, तो छान असा पांढरा शुभ्रच राहील. तुम्ही हा किस करताना डायरेक्ट पाण्यात जरी तुम्ही किसला ना तरी चालणार आहे. आता आपण गॅसवर ठेवलेल्या टोपाकडे लक्ष देऊया. आपण यामध्ये साबुदाणा शिजत ठेवला आहे की नाही. हे शिजवताना आपण गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे. छान असा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला हा साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे. आपला साबुदाणा छान असा भिजला होता की नाही म्हणून पटकन शिजलासुद्धा आहे.
आणि आता काय करायचं आहे तर आपण हा बटाटा जो पाण्यामध्ये ठेवला होता तो छान असा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. हा धुताना सुद्धा तीन चार पाण्याने चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्याचं काळपट पाणी सगळं निघून गेलं पाहिजे. आणि हा याच्यातलं सगळं पाणी काढून आता आपल्याला काय करायचं आहे तर हा बटाट्याचा किस साबुदाण्याचे आपण शिजवलेला आहे जे मिश्रण त्यामध्ये हा टाकून घ्यायचा आहे. आणि ही प्रोसेस करताना साबुदाणा छान असा शिजल्यानंतरच आपण हा टाकायचा आहे, कारण बटाट्याचा किस हा शिजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी दोन मिनिटात हा शिजतो. त्यामुळे आपण बटाट्याचा किस टाकताना हा अगदी नंतरच टाकायचा आहे. म्हणजे पापड जेव्हा आपला तयार होतो की नाही तेव्हा मस्त बटाटा दिसतो. आता यामध्ये हिरव्या मिरचीचं मी वाटण टाकते आहे. अगदी तुम्ही यामध्ये लाल मिरची जरी टाकली ना तरी खूप छान होते, पण मी इथे हिरवी मिरची वापरली आहे. मिरचीसुद्धा आपण नंतरच टाकलेली आहे, त्यामुळे छान असा रंगसुद्धा आपल्या पापडला येणार आहे. आणि एकदा दोन मिनटं फक्त आपल्याला हे शिजून द्यायचं आहे, जास्त शिजवायचं नाही, अगदी गाळ करायचं नाही आहे. आता आपलं पापडाचं मिश्रण तयार झालं आहे. आता मी एक प्लॅस्टिकचा छान असा कागद पसरून घेतला आहे. यावरती हे पळीच्या साहाय्याने छोटे छोटे पापड तयार करून घेते आहे. तुम्हाला एक गंमत म्हणून सांगते, काय झालं माहिती आहे का, आम्ही ना अगोदर दहा ते आठ दहा वर्षापूर्वीची गोष्ट आहे, आम्ही गावी जायचो उन्हाळ्यामध्ये आणि तिथेच पापड बनवायचो असे वेगवेगळे प्रकारचे. तर माझ्या जाऊबाई आणि मी असेच पापड बनवले एकदा आणि आमच्याकडे प्लॅस्टिकचा कागदच नव्हता, म्हणून काय केलं आम्ही एक ओढणीवरती हे पापड असे टाकून घेतले. काय सांगायचं तुम्हाला, इतकं मजा आली ना की आम्ही दुस थोड्या वेळाने तीन चार तासांनी हे पापड पलटी करायला गेलो ना, अगदी पलटीच होत नव्हते. अक्षरशः आम्ही डोक्याला हातच लावून घेतला. आणि मग काय झालं, म्हटलं आता आम्हाला काय सासू सासऱ्यांच्या शिव्या खाव्याच लागणार. पण मग काय झालं, आमच्या समोरच्या आजी होत्या ना, त्यांनी काय केलं की आम्हाला एक आयडिया सांगितली की तुम्ही एक काम करा, याच्यावर परत पाणी मारा आणि मग हे पापड निघतील. आणि आम्ही केलं आणि खूप छान झाले बरं का पापड आमचे. साबुदाणा हा चिकट असतो, त्यामुळे शक्यतो प्लॅस्टिकच्या पेपरवरतीच हे पापड टाकायचे. तीन चार तासांनी पलटी करायचे आणि छान असे उन्हामध्ये परत दोन ते तीन दिवस चांगले मस्तपैकी सुकवून द्यायचे, म्हणजे पापड आपले छान असे मस्त तयार होतात. आता तीन ते चार दिवसानंतर बघितल्यानंतर हे आपले पापड अशा पद्धतीने तयार झाले आहे. एक वाटी साबुदाणा आणि दोन कच्चे बटाटे वापरून मी एवढे सारे पापड बनवले आहेत. आता आपण हे पापड तळून पाहूया. तर तळण्यासाठी मी तेल गरम करायला ठेवले आहे आणि झाराच्या मदतीने तेल चांगलं असं प एकदा फिरून घ्यायचं, म्हणजे तेल सगळ्या बाजूने चांगलं गरम होतं. पापड टाकून मी हा तळून घेते आहे. हाय फ्लेमवरती आपल्याला हा पापड तळून घ्यायचा आहे, म्हणजे पटकन हा पापड फुलतो.
बघितला, अगदी एक एक साबुदाणा छान असा फुलला आहे. तुम्ही माझा हा पापडचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप तुमचे धन्यवाद. माझ्या पापडची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या ह्या व्हिडिओला, माझ्या रेसिपीला लाईक करा, कमेंट्स करा. तुम्ही कोणकोणत्या प्रकारचे पापड बनवता मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर आपले आता येथे पापड तळून झाले आहेत. किती सुंदर आपला पापड दिसतो आहे. आपण बटाट्याचा किस टाकला होता की नाही, तो किती छान असा दिसतोय बघा पापडवरती. मस्तपैकी आपले पापड तयार झाले आहेत. असेच पापड तुम्ही नक्की करून बघा. ही माझी पद्धत वापरून छान असे कुरकुरीत पापड तयार होतील. अजिबात तेलकटसुद्धा होणार नाहीये. अशाच नवीन नवीन पापडच्या रेसिपी मी टाकणार आहे, तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.